श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर उद्या आहे शेवटचा Gurupushyamrut योग. बघा, उद्या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आहे आणि 28 डिसेंबर या रोजी Gurupushyamrut योग आलेला आहे. ज्या दिवशी गुरुवारी हा योग येतो त्याला Gurupushyamrut योग असे म्हणतात. या दिवशी तुम्ही नवीन सोन्याची खरेदी करू शकता. थोडं का होईना या दिवशी सोनं खरेदी करण्याला अतिशय महत्त्व आहे. त्याचप्रमाणे या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण उपाय करू शकतो. या दिवशी तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी जे पण काही उपाय करतात ते उपाय तुम्हाला 100% रिझल्ट देऊन जातात. याचबरोबर या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. यामुळे आपल्याला आपल्या सर्व अडचणी, आपले शत्रू, बाधा, कर्ज, आपलं दारिद्र्य नष्ट होणार आहे. त्याचबरोबर आपल्या भोवती असलेली निगेटिव्ह ऊर्जा ही देखील कमी होणार आहे. याचबरोबर यामुळे आपला गुरुग्रह हा प्रबळ होणार आहे आणि त्याचबरोबर आपल्याला आपल्या सर्व अडचणी, पैशाच्या सर्व अडचणी ह्या देखील आपल्या नष्ट होणार आहे. तर बघा, उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून त्या पाण्याने आंघोळ करायची आहे. उद्या गुरुवार आहे, मार्गशीर्ष महिन्यातील देखील गुरुवार आहे आणि या दिवशी Gurupushyamrut योग आलेला आहे. यामुळे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. हळदीमुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करते. याचबरोबर गुरुग्रह हा आपला प्रबळ होतो, त्यामुळे आपल्या आर्थिक सर्व अडचणी या दूर होतात. याचबरोबर आपल्यावर आपल्या गुरूंचा देखील आशीर्वाद प्राप्त होतो. याचबरोबर आपल्याला भगवान विष्णूंची देखील कृपा प्राप्त होते. हळदीमुळे माता लक्ष्मी देखील प्रसन्न होते. याचबरोबर आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही थोडं गंगाजल किंवा गोमतीर पाणी टाकू शकतात. गोमतीर किंवा गंगाजल यापैकी तुमच्याकडे जेही काही असेल ते टाकून तुम्ही आंघोळ करू शकतात. आणि याचबरोबर तुम्हाला चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. गुरुवार हा भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि भगवान विष्णूंना हळद ही अतिशय प्रिय आहे. त्यामुळे आपला गुरुग्रह मजबूत करण्यासाठी जर का कोणाचा गुरुग्रह मजबूत नसेल तर त्यांनी दर गुरुवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून या पाण्याने आंघोळ करायची आहे. बघा, यामुळे तुमच्या घरामध्ये हे पॉझिटिव्ह एनर्जी ही येणार आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये होणारे वादविवाद हे कमी होणार आहे. त्याचबरोबर आपल्या अंगात असलेली निगेटिव्ह ऊर्जा ही निघून जाणार आहे. आपल्या शरीराचं शुद्धीकरण होणार आहे आणि यामुळे या दिवशी तुम्ही जेही काही उपाय सेवा कराल त्याचे फळ हे तुम्हाला 100% मिळणार आहे. आंघोळ करताना अगोदर आपल्याला बघा खांद्यावर पाणी टाकायचं असतं आणि मग बाकीचं पाणी आपल्याला आपल्या अंगावर घ्यायचं आहे. गुरुवारी आपल्याला चुकूनही डोकं धुवायचं नसतं. महिला असतील तर महिलांनी गुरुवारी डोकं धुवू नये. चुकून कारणास्तव डोकं धुवावं लागलंच तर आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून तुम्ही या पाण्याने डोकं धुवू शकतात. व्हिडिओत सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.